manoj jarange Patil हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. सोलापूरमधील वैराग, मोहोळ आणि शेटफळ या ठिकाणी ते भेटी देणार आहेत. दरम्यान या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी. पाहूया.
manoj jarange Patil आता सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आलेले आहेत. आपण पाहू शकताय वैराग या गावाबाजूलाच असणाऱ्या सर्जापूर या ठिकाणी पोहोचले. जरांगे भाऊ, काय सांगाल, सोलापूरच्या दौऱ्याला सुरुवात झाली?
हे सरकारला कळायला पाहिजे मराठा समाज किती ताकदीनं पेटला. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी देण्याऐवजी खोटे गुन्हे गृहमंत्री मराठा समाजावर दाखल करायला लागले. तुम्ही बघा आता मराठा पुन्हा एकदा करोडोच्या संख्येने एक होणार.
सरकार म्हणते आम्ही मराठा समाजाला खुश केलं, मात्र हा एवढा मोठा उत्साह तुमच्या स्वागताला आहे.
अरे तुमच्या समक्ष विचारतो ना मी त्यांना, खुश आहेत का ते नाही म्हणतायत.
आपल्यावरती हल्ला घडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे असं देखील म्हटलंय. काय नेमके यामध्ये?
त्यांच्या पोरांनी जर 10% स्वीकारलं नाही माझ्यासारख्या गरिबानं, तर त्याच्यावर गरिबाच्या पोरांवरती म्हणजे माझ्यासारख्या आंदोलकावर ते हल्ला घडून आणू शकते, काही करू शकते ते. परंतु माझा समाज करोडोच्या संख्येने एकत्र येऊन धडा शिकवल्याशिवाय आता सोडत नाही.
कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Solapur.